दान आणि डोनेशन. सैनिक समाज पार्टीचे उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभे होते. अशा काही प्रतिक्रिया येत असतात की ज्या उमेदवाराला काही टक्के मतदान नाही झालं तर त्यांचं डिपॉझिट जप्त होतं, फोरफिचर होतं. पण सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांचे पैसे ब्लॅक मनी नव्हते, ते फोरफिचर किंवा तो जप्त होण्याचा शब्द आम्हाला लागू पडत नाही, कारण सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराची डिपॉझिट केलेली रक्कम ही केवळ व्हाईट मनी होती. व्हाईट मनी नैतिकतेची मनी, देशसेवा करून कमावलेल्या पैशांची मनी, ती गोल्ड मेडल गोल्ड मनीपेक्षाही अतिशय महागडी अशी आहे. तिला गुडविल आहे, देशसेवेचं त्याला किनार आहे. त्यामुळे आमचं डिपॉझिट जप्त झालं नाही. आम्ही कर्जबाजारी सरकारला दान दिलं आहे, डोनेशन दिलं आहे, हेच आमचे उपकार समजायचे. आता यामध्ये सैनिक समाज पार्टीने अशी काही कमाई केली, अशी काही कमाई केली की ती कॉमन माणसाला कोणत्याही राजकीय नेत्याच्या लक्षात न येणारी कमाई झाली आहे. गुडविलची कमाई, सैनिक समाज पार्टीच्या नावाची कमाई, सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांच्या धैर्याची कमाई, सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांच्या शौर्याची कमाई. आणि शौर्य फक्त सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांनी सीमेवर गाजवलेलं नसून राजकारणामध्ये मात्र त्याच शौर्याने, हिमतीने सैनिक समाज पार्टीचे उमेदवार उभे राहिले आणि केवळ अल्प खर्चात निवडणुका लढवून महाराष्ट्रातील जनतेला जागृत केलं आहे की yes, there is a one विचारधारा, one ideology coming to to welfare, to see the welfare of society at large. समाजाचं कल्याण पाहणारी विचारधारा राजकारणामध्ये येत आहे.
आणि हीच विचारधारा, सकारात्मक विचारधारा राजकारणातल्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, वंशवादी प्रवृत्तीच्या, गुंडगिरी प्रवृत्तीच्या, अनैतिक मार्गाने पैसा कमवणाऱ्या प्रवृत्तीच्या उमेदवारांच्या मनात धडकन निर्माण केली आहे. ही साधी कमाई नव्हे, ही अनमोल कमाई आहे. हिचा व्याप एवढा मोठा आहे की हिचाच इतिहास घडू शकतो. कोणत्याही आयऱ्या गैऱ्याचा इतिहास घडत नसतो आणि ह्या विचारधारेचा इतिहास घडणार आहे. म्हणून जो शब्द दिला आहे फोरफीचर म्हणजे जप्त, जप्त नाही, उलट डोनेशन दिल्यानं आम अमर्याद असं आम्हाला गुडविल मिळालं आहे, पुण्य मिळालं आहे. सैनिक समाज पार्टीने हे व्यासपीठ तयार केलं आहे. या व्यासपीठाचा आधार घेऊन आता महाराष्ट्रातील तेरा करोड जनता सैनिक समाज पार्टीच्या विचाराला जोडलेली आहे. आणि हीच जनता इथून पुढे येणाऱ्या महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सर्व निवडणुकामध्ये आपली ओळख निर्माण करणार आहे. कारण मतदार या लोकांना कंटाळा आहे, दादागिरीला कंटाळा आहे, भ्रष्टाचारीला कंटाळा आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी ही माननीय अण्णा हजारेंच्या विचारधारेवर चालणारी पार्टी सर्व महाराष्ट्रातील जनतेने आपलीशी केली आहे. हीच आमची भरगच्च कमाई झाली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.